वोट कर नाशिक.
नमस्कार नाशिककरांनो, मी प्रवीण गेडाम, विभागीय आयुक्त नाशिक. येत्या वीस नोव्हेंबरला महाराष्ट्र विधानसभेसाठी सार्वत्रिक निवडणुकांच्या साठी मतदान आहे. मी सर्वांना आवाहन करतो की आपण सर्वांनी या दिवशी घराबाहेर पडून आपापल्या मतदान केंद्रामध्ये मतदानाचा हक्क आवर्जून बजवावा, जेणेकरून महाराष्ट्राचा आणि देशाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आपल्याला आपले योगदान देता येईल. वोट कर नाशिक कर.
वोट कर नाशिक.
अक्षय मीडिया प्रस्तुत अर्थात A M P video घेऊन येत आहेत नवनवीन व्हिडिओ खास तुमच्यासाठी. यात आपल्याला प्रेमकथा, कविता, यश, निवड आणि विविध घडामोडींचा मागोवा पाहायला मिळेल. मग वाट कसली बघताय? आत्ताच संतोष भावसार म्हणजेच ए एम पी चॅनलला सबस्क्राईब करा.